नमस्कार, सोनाली's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मस्त अशी बाजरीची भाकरी कशी बनवायची आहे. नवशिक्यांनाही अगदी परफेक्ट जमेल अशा ट्रिक्स आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, तरी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला आता फार वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयातच. पण रेसिपीला सुरुवात करण्याच्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला आता रेसिपीला सुरुवात करू.
तर इथे आपल्याला बाजरीची भाकरी करायची आहे. त्यासाठी मी इथे परातच घेतली. शक्यतो परातच घ्या, कारण परातीमध्ये पीठ कसं आपल्याला छान मळता येतं, इकडे तिकडे सांडत नाही. त्यासाठी मी बाजरीचं पीठ घेतलेलं, हलक्या हाताने मी 4 मुठी घेतलेलं आहे. तुम्ही असं व्यवस्थित मूठ जर घेतलीत भरून तर 2 मुठी बास होतील तुम्हाला 2 भाकरीसाठी. तर इथे पहा, इथे आपल्या 2 भाकरींसाठीचं पीठ घेतलंय. आता थोडं थोडं पाणी यामध्ये घालू आणि छान असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. या प्रकारे थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे, नाहीतर एकदम पाणी घातलं तर काय होऊ शकतं, पीठ पातळ होऊ शकतं. त्यामुळे भाकरीमध्ये थोडं थोडंच पाणी आपल्याला घालून मळायचं आहे. समजा तुमचं भाकरीचं पीठ खूप जुनं असेल तर तुम्ही थोडंसं कोमट पाणी करून घेतलं मग मळलं तरी चालेल, कारण जुनं भाकरीचं पीठ असेल तर काय होतं, भाकरी अशी छान वळली जात नाही, ती तुटू शकते. त्यामुळे साधारणपणे 15 दिवसांपूर्वीचं असं जर पीठ असेल तर तुम्ही पाणी कोमट करूनच घ्या किंवा गरम केलं थोडंच तरी चालेल, आपल्याला जसं हवं तसं. हे पहा, म्हणजे छान असं पीठ आपलं जे आहे ते छान असं मळलं जातं या पद्धतीने. आणि जर नसेल तरी तुम्ही साधं पाणी वापरलं तरी चालेल, असं तुमचं फ्रेश पीठ असेल तरी साधं पाणी वापरलं तरी चालेल, भाकरी अशी छान येते. भाकरी करण्यासाठी आपल्याला मेन महत्त्वाचं म्हणजे काय, भाकरीचं पीठ मळणे हे मेन त्याच्यामध्ये आहे. पीठ हे छान असं आपल्याला जो आपला तळ हाताचा जो तळवा आहे, तळवा तर त्याने आपल्याला काय करायचंय, छान असं मळून घ्यायचंय ते पीठ. पीठ छान मळलं गेलं नाही तर भाकरी व्यवस्थित येणारच नाही. पीठ हे छान अगोदर आपलं मळलं गेलं पाहिजे. साधारणपणे एक 5-6 मिनटं तर जातातच. जे पटपट ज्यांना सवय असेल त्यांचं पटकन होतं. भाकरीचं पीठ कसं मळलं म्हणजे व्यवस्थित मळलं गेलं की नाही कसं समजायचं, असं हातालाही नाही चिकटलं पाहिजे आणि परातीला नाही, परातही एकदम कोरडी झाली पाहिजे. हे पहा, आता आपण काय करायचंय, जवळपास हे 2 जे गोळे ते मी साईडला करून घेतलेत आणि त्यातला जो एक गोळा आहे म्हणजे मला आता पहिली भाकरी बनवायची आहे, त्यासाठी मी जो एक गोळा आहे तो पुन्हा एकदा छान असा थोडंसं पाण्याचे थेंब घेऊन मळून घेणार आहे. म्हणजे कसं आपली जी भाकरी आहे ती छान अजून येते. हे थोडं थोडं करून आपल्याला मळून घ्यायचं आहे, कारण एकदम जरी तुम्ही भिजवून ठेवलं तरी आपल्याला एक एक गोळा घेऊन प्रत्येक वेळी त्या त्या वेळी आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, कारण ते काय होतं पुन्हा सुकलं जातं, त्याच्यामध्ये काही चिकटपणा नसतो भाकरीच्या पिठामध्ये. त्यामुळे आपल्याला प्रत्येक वेळी काय करायचं आहे, हे छान असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे आपली भाकरी जी आहे ती तुटणार नाही. मग आता काय केलं आहे आपण, हातावरती असं गोल गोल असं गोळा आपल्याला एक करून घ्यायचा आणि हलकासा आपल्याला असा दाबून घ्यायचा दोन्ही हाताने, पूर्णपणे थापायचं नाहीये, हलकासा आपल्याला काय करायचं आहे थापून घ्यायचा आहे, म्हणजे चपटा करायचा थोडासा. त्यानंतर आपण ही भाकरी पोळपटावर करणार आहोत. एकदा पोळपटावर एकदा परातीमध्ये दाखवते. त्यासाठी आपण हे जे पीठ घेतलंय ते खूप सारं घ्यायचं नाहीये, एकदम थोडंसं भुरभुरायचंय आणि थोडंसं हाताला लावायचंय, म्हणजे कसं आपल्याला चिकटणार नाही आणि छान असं गोल गोल आपल्याला भाकरी जी आहे ही थापता येते या पद्धतीने. आणि हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट, जे आपण पोळपटाच्या खाली जे कापड घेतोय ते थोडंसं आपल्याला भिजवूनच घ्यायचंय, म्हणजे पोळपटही आपल्याला आपला सरकत नाही. या पद्धतीने मग आपल्याला एक हात भाकरीला लावायचा आहे. जर तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही एक हात भाकरीला लावला तरी छान अशी भाकरी आहे ती तुमची गोल व्हायला मदत होते. आणि जी पुढची चार बोटं आहेत तिनेच आपल्याला ही भाकरी जी आहे थापत जायची आहे. हे पहा, एकदम हलक्या हाताने दाबायची आहे, जोरजोरात दाबायची नाही, नाहीतर एका साईडला काय होते मध्येच दाबली जास्त जाते किंवा मग ते चपटी होते किंवा मग तुटत नाही, मग एका साईडनी कमी एका साईडनी जास्त. आणि तुम्हाला समजा पीठ लागलं, तुम्हाला असं जर वाटलं की भाकरी खाली पोळपटाला चिकटत आहे तर पुन्हा एकदा पीठ आपल्याला खाली लावून घ्यायचं आहे. भाकरी मग पुन्हा एकदा छान अशी थापून घ्यायची हलक्या हाताने. हे पहा, सगळीकडनं एकसारखी आपल्याला थापून घ्यायची, कुठं जाड कुठं पातळ असं नाही, एकदम सगळीकडनं एकसारखी आपल्याला सगळीकडनंच छान अशी थापून घ्यायचे. हे पहा, आपली ही भाकरी छान अशी थापून झालेली आहे. आता त्याबरोबर इथे तवासुद्धा छान असा तापलेला आहे. कसं चेक करायचं, थोडेसे जे पाण्याचे थेंब आपल्याला शिंपडायचे, म्हणजे आपला तवा छान असा तापलाय की नाही ते कळेल. आणि इथे पहा, तवा तापलेला आहे. आता ही भाकरी आपण यामध्ये घालूयात. छान असं 1-2 सेकंदानंतर आपल्याला काय करायचं आहे, या भाकरीला सगळीकडनं पाणी लावून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपल्याला भाकरीला कडेपर्यंत पाणी लावायचं आहे, कुठूनही कोरडी दिसली नाही पाहिजे, सगळीकडनं सगळ्या कडांनी आपल्याला छान असं सगळीकडनं पाणी लावून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आता पाणी सुकून द्यायचं, 1-2-3 सेकंद असं हलकंसं पाणी सुकलं, एकदम कोरडं होऊन द्यायचे नाही वरचं पाणी, हलकंसं हे पहा सुकलं गेलंय, एकदम हलकंसं. कडा आपल्याला मोकळ्या करायच्या उलादण्याने आणि आपल्याला ही जी भाकरी आहे ही अशी छान अशी पलटून घ्यायची. हे पहा कडा आपल्या मोकळ्या झालेल्या आहेत आणि आता हे पलटून घेणार आहे. हे पहा भाकरी आपली छान अशी पलटली गेलेली आहे. गॅसची फ्लेम ही जरा मोठीच ठेवायची आणि एका बाजूने पूर्णपणे भाकरी शेकून घ्यायची. हे पहा गॅस भाकरी जी आहे ती शेकली म्हणजे कसं आपोआपच ते निघते, तव्याच्या वेगळी होते. वेगळी होते म्हणजे हलकीशी निघते बाजूला आणि मग आपल्याला कळतं, सारखी उलटायची गरज नाही. आता एका बाजूने छान अशी सगळी कडेने भाजून झाली की मग आपल्याला हिला पलटी करून घ्यायचे. हे पहा सारखं पलटत बसायचं नाहीये, एका बाजूने पूर्णपणे शेकू द्यायचे आणि मगच दुसऱ्या बाजूने आपल्याला हिला छान असं भाजून घ्यायचं. हे पहा छान आपली जी भाकरी आहे एका बाजूने छान भाजलेली आहे, छान अशी फुगलेली आहे. हे पहा छान अशी आपली ही भाकरी इथे तयार झाली. आता सगळीकडनं आपण भाजून घेऊयात. आता मला थोडीशी कसं आम्हाला खरपूस थोडीशी एका बाजूने पापडीसारखे नाही का कुरुम कुरुम खायला आवडते, म्हणून इथे थोडीशी मी एक्स्ट्रा वेळ ठेवली आहे. आता ही छान अशी कुरकुरीत भाकरी जर पाहिजे असेल तर तुम्ही अशी करू शकता. आता याप्रमाणे दुसऱ्या भाकरीचं पीठसुद्धा मी इथे छान असं मळून घेतलेलं आहे. म्हणजे छान असा आपला तळ हात आहे जो त्याने छान असं मळून घ्यायचं. हे पहा छान असं मळलं गेलं की आपल्याला छान असं ते हातावरती गोल गोळा करून घ्यायचा. हे पहा बाजरी ही शरीरासाठी खूप पौष्टिक असते, त्यामुळे आपण आपल्या आहारामध्ये याचा समावेश केला गेलाच पाहिजे. उष्णता असते त्यामुळे थंडीच्या दिवसात जास्त करून आपण बाजरीची भाकरी खातो. मग तुम्ही मिक्स करून सुद्धा खाऊ शकता, तांदूळ बाजरी किंवा नाचणी थोडे थोडे करून मिक्स करू शकता. हे पहा आता आपण काय करूयात, परातीमध्ये ही भाकरी थापणार आहोत. त्यासाठी परातीमध्ये थोडंसं पीठ घालायचं, एकदम घालायचं नाहीये, थोडंसं भुरभुरायचं आहे, थोडंसं आपल्याला या गोळ्याच्या वरती मग हाताला थोडंसं लावायचं आणि छान असं आपल्याला सगळीकडनं भाकरी जी आहे ती थापत जायची आहे. इथे पहा छान अशी आपली भाकरी गोल आकार अशी थापली गेलेली आहे. इथे आपली भाकरी छान अशी तयार झाली आहे. आता आपण ही तव्यावर घालून घेऊयात. हे पहा या पद्धतीने. आणि पुन्हा एकदा कडेपर्यंत आपल्याला याला पाणी लावायचं आहे. आधी 1-2 सेकंद थांबायचं, लगेचच पाणी लावायचं. 2 सेकंद तव्यावरती घातल्यानंतर मग आपल्याला याला कडेपर्यंत पाणी लावायचं आहे. हे पहा पाणी हलकंसं सुकल्यानंतर पुन्हा आपण काय करायचंय, हलकंसं सुकलं पाणी की भाकरी आपली छान आहे कडा मोकळ्या करायच्या आणि पलटून घ्यायचे. हे पहा छान अशी आपली भाकरी एका बाजूने आपल्याला शेकून घ्यायचे, सारखं उलटायचं नाही. शेकली छान अशी की आपोआप ती वेगळी होते, तव्याच्या सुटली जाते म्हणजे. हे पहा खालूनही छान भाजलेली आहे. आता ही आपण पलटी करून घेऊ. हे पहा ही सुद्धा ही भाकरी आहे, ही छान अशी मला खरपूस करायची म्हणून मी एक्स्ट्रा वेळ तव्यावरती ठेवणार आहे 1-2 सेकंद. थोडीशी तुम्हाला कुरकुरीत खायची असेल तर ही टिप वापरा. हे पहा, छान आपली भाकरी फुगलेली आहे. तुम्ही अशी सुद्धा गॅसवर सुद्धा भाजू शकता, कोणी तव्यावर सुद्धा भाजू शकता. जास्त समजा तुम्हाला कुरकुरीत, हे पहा छान असे एक पापडी आलेली आहे भाकरीला. आमच्याकडे अशी भाकरी खायची म्हटलं की अक्षरशः भांडणं लागतात की मला हवी आहे.
तर मंडळी, आपली ही मस्त अशी बाजरीची भाकरी कशी झाली आहे, मस्त झाली की नाही? पूर्वीची लोक काय करायची, मस्त एक कांदा घ्यायची, बाजरीची भाकरी. तर पूर्वी काय एवढ्या शेतामध्ये काम करावं लागायचं, भाज्या वगैरे एवढं कुठं नेट बसणार आहे, त्यासाठी काय एखादा फक्त मिठासोबत, म्हणजे माझे वडील तर सांगतात बाबा की आम्ही मिठासोबत म्हटलं तरी भाकरी खाल्लेल्या आहेत, मग ती सुद्धा चव एक, ती सुद्धा मजा एक वेगळीच असणार आहे. ही जी बाजरीची भाकरी आहे मस्त शेतामध्ये नसेल तरी घरामध्ये तुम्ही एन्जॉय करू शकता. बाजरीची भाकरी सोबत कांद्याची चटणी, मिरची खाऊ शकता, एक नंबर लागते. नक्कीच खाऊन पहा आणि मग मला सांगा बरं का कमेंट करून की कशी झालेली आहे. तसंच आपल्या छान छान रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेलीच आहे, ती सुद्धा चेक करा, त्या सुद्धा रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.